गेले आहे. पालिका निवडणूक संदर्भात बैठक असल्याची चर्चा आहे.
नाही, मला वाटतं की एकदा काहीतरी निर्णय त्यांनी करून टाकावा. TV चॅनलमध्ये एक दिवसाआड कधी Raj Thackeray साहेब देवेंद्रजींच्या घरी गणपती दर्शनाला गेलेत की त्याच्यावरून काही बातम्या होतात. कधी माननीय उद्धवजी माननीय Raj Thackeray साहेब एकत्र आले त्याच्या काही बातम्या होतात. कोणाचाही आक्षेप नाही आहे, त्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन महानगरपालिकेची निवडणूक लढवावी. आता बेस्ट कामगार संघटनेची निवडणूक त्यांनी लढवली होती, त्यामुळे आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.
गेले आहे. पालिका निवडणूक संदर्भात बैठक असल्याची चर्चा आहे.
नाही, मला वाटतं की एकदा काहीतरी निर्णय त्यांनी करून टाकावा. TV चॅनलमध्ये एक दिवसाआड कधी Raj Thackeray साहेब देवेंद्रजींच्या घरी गणपती दर्शनाला गेलेत की त्याच्यावरून काही बातम्या होतात. कधी माननीय उद्धवजी माननीय Raj Thackeray साहेब एकत्र आले त्याच्या काही बातम्या होतात. कोणाचाही आक्षेप नाही आहे, त्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन महानगरपालिकेची निवडणूक लढवावी. आता बेस्ट कामगार संघटनेची निवडणूक त्यांनी लढवली होती, त्यामुळे आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.